लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रुक्मिणीने सांगितल्याप्रमाणे सिंधू नैवेद्याचा स्वयंपाक करत असते, तर ऋतुजा आणि रेश्मा डायनिंग टेबलवर बसून सिंधूबद्दलच बोलत असतात. ऋतुजा म्हणत असते की वहिनींनी या सिंधूवर खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे. तर रेश्मा हसतच तिला सांगत असते की आई, तुम्हाला आठवतंय का, जेव्हा सिंधू या घरात होती तेव्हासुद्धा रुक्मिणी काकू तिला अशीच कामं सांगायच्या आणि सिंधू मात्र सरळ कॉलेजला निघून जायची. आणि त्या दोघीजणी हे बोलत असतानाच राजश्री त्या ठिकाणी येते आणि ती ऋतुजाला म्हणते की ऋतुजा, तू एक गोष्ट विसरतेस की जेव्हा जेव्हा सिंधूला वेळ असायचा ना तेव्हा ती घरातील सगळी कामं करायची आणि तिच्या हाताला चांगली चव आहे, तुलासुद्धा तिच्या हातचे पदार्थ आवडतात ना? आणि त्यावर ऋतुजा नाईलाजाने हो म्हणते. त्यानंतर राजश्री सिंधूकडे जाते. ती सिंधूला विचारते की तुला काही मदत हवी आहे का मला सांग. मात्र सिंधू म्हणते नाही आई, मी सगळं काही करेल, तुम्ही काळजी करू नका. त्यावर राजश्री म्हणते ठीक आहे, मग मी पूजेची तयारी करण्यासाठी जाते, जर तुला काही मदत हवी असेल तर मला सांग. आणि मग ती तेथून निघून जाते. तर ऋतुजा आणि रेश्मा एकमेकींना म्हणत असतात की बसून बसून कंबर खूप दुखायला लागली आहे, आपण थोडा वेळ आराम करू. आणि मग त्या आराम करण्यासाठी जातात. त्यानंतर सिंधू सगळा स्वयंपाक करते. जेव्हा तिचा स्वयंपाक पूर्ण होतो तेव्हा रुक्मिणी त्या ठिकाणी येते. ती सिंधूला विचारते की नैवेद्याची सगळी तयारी झाली आहे ना? त्यावर सिंधू सांगते हो काकू, मी सगळं काही व्यवस्थित केलं आहे. आणि ते ऐकून रुक्मिणीला आनंद होतो. त्यानंतर सिंधू तिला सांगते की विनूची शाळा सुटण्याची वेळ झाली, मी त्याला घेऊन येते. आणि मग त्यानंतर ती घरातून बाहेर पडते. तर ती विभावरी हे सगळं लपून बघत आणि ऐकत असते. आणि मग त्यानंतर ती लगेच राणीकडे जाते. राणी मस्त तिच्या रूममध्ये आराम करत गाणी ऐकत असते. त्याचवेळी विभावरी त्या ठिकाणी येते. ती राणीला सांगते की सिंधूने नैवेद्य बनवला आहे आणि आता ती विनूला आणायला शाळेत गेली आहे. त्यावर राणी हसतच म्हणते की चला, आज त्या सिंधूवर पहिला वार होणार, आज सगळ्यांना कळेल की सिंधू एक आई म्हणून किती केअरलेस आहे ते. कारण तिने मुद्दामच सिंधूला सांगितलेले असते की विनूची शाळा दुपारी दोन नाही तर तीन वाजता सुटते. आणि मग तिला आठवतं की तिने आधीच वॉचमनला कॉल करून सांगितलेलं की विनूला तुमच्या जवळच थांबवा, मी त्याला घ्यायला येणार आहे. आणि मग वॉचमनसुद्धा विनूला त्याच्याजवळ ठेवायला तयार होतो. आणि हे सगळं कळल्यावर विभावरी राणीवर खूपच खुश होते. तर दुसरीकडे शाळा सुटल्यानंतर विनू वॉचमनकडे जातो. तो त्याला विचारतो की माझ्या मम्माचा तुम्हाला कॉल आला होता का? त्यावर वॉचमन सांगतो हो, तुला घ्यायला कोणीतरी येणार आहे, पण तोपर्यंत तू इथेच थांब. आणि त्यावर विनू म्हणतो ठीक आहे.
मग तो बराच वेळ त्या वॉचमन जवळच थांबतो. मात्र खूप वेळ झाला तरी कोणी आलं नाही हे बघून तो काळजीत पडतो आणि मग त्यानंतर तो राणीला कॉल करतो. तर राणी त्याला सांगते की विनू, मी सिंधूला तुला आणायला पाठवलं होतं, खरं तर तिला थोडा उशीरच झाला होता, पण तू कुठेही जाऊ नको, ती येईल थोड्या वेळात. आणि त्यावर विनू म्हणतो ठीक आहे मम्मा, आणि तो फोन ठेवून देतो. तर इकडे राणी खूपच खुश होते. त्यानंतर विनू सिंधूला कॉल करतो, मात्र त्याच वेळी त्याच्या मोबाईलची बॅटरी संपल्याने फोन स्विच ऑफ होतो. सिंधूचं त्याच्याशी काही बोलणं होऊ शकत नाही. तर इकडे विनू मनाशी विचार करत असतो की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल म्हणून डॉक्टर काकूंना इकडे यायला उशीर होतोय, घरसुद्धा इथून लांब नाही आहे आणि आता मी बिग बॉय आहे म्हटल्यावर मी एकटा घरी जाऊ शकतो. आणि मग तो तेथून जाण्यासाठी निघतो आणि त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते. ती वॉचमनला विनूबद्दल विचारते. वॉचमन सांगतो की तो आत्तापर्यंत इथेच होता. त्यावर सिंधू विचारते पण मग शाळा नक्की कधी सुटली आहे? त्यावर वॉचमन सांगतो दोन वाजताच, आता शाळेत कोणीही नाही. आणि मग त्यानंतर ते दोघेही विनूला शोधत असतात, पण विनू कुठेही सापडत नाही. ते बघून सिंधू काळजीत पडते. तर दुसरीकडे राणी तिने जी डायरी सिंधूला दिलेली असते ती परत घेते, कारण तिने त्या डायरीमध्ये विनूची शाळा सुटण्याची वेळ तीन वाजता असं लिहिलेलं असतं. आणि मग ती ते पान फाडून टाकते आणि पुन्हा नव्याने विनूचं वेळापत्रक लिहिते आणि त्यामध्ये विनूची शाळा सुटण्याची वेळ दोन वाजता असं लिहिलेलं असतं. आणि मग ती हसतच स्वतःशी म्हणत असते की सिंधू, आजपर्यंत तू माझ्याबद्दल राघवच्या मनात गैरसमज निर्माण केला, आता मी सुद्धा तेच करणार आहे. तू एक आई, एक बायको आणि एक सून म्हणून किती केअरलेस आहे हे आज मी सगळ्यांना दाखवून देणार आहे. तुला आणि राघवला मी कधीच एकत्र येऊ देणार नाही. आत्तापर्यंत तू राघवचं प्रेम अनुभवलं असशील, पण आता त्याचा तिरस्कार बघशील. तर दुसरीकडे विनू एकटाच घरी जाण्यासाठी निघालेला असतो आणि त्याच रस्त्यावर तीन गुंड मवाली पत्ते खेळत बसलेले असतात. त्यांचं विनूकडे लक्ष जातं. ते एकमेकांना म्हणत असतात की ही चांगली मालदार पार्टी दिसत आहे, कारण विनूच्या हातात पन्नास हजाराचा मोबाईलही असतो. आणि मग त्यानंतर ते तिघेजण विनूला किडनॅप करून त्याच्या वडिलांकडून भरपूर पैसे घेऊ असा प्लॅन बनवतात. आणि मग त्यानंतर त्यातील दोन जण विनूजवळ जातात. ते विनूला विचारत असतात की बाळा, तुला चॉकलेट हवं आहे का? त्यावर विनू म्हणतो नाही, माझ्या बाबांनी सांगितले की स्ट्रेंजर्ससोबत बोलू नये आणि त्यांच्याकडून काही घेऊसुद्धा नये. आणि मग तो तिथून पटकन जाण्यासाठी निघतो, पण त्या गुंडांचा तिसरा साथीदार तिथे गाडी घेऊन येतो आणि मग ते विनूला किडनॅप करतात. पण त्याच वेळी सिंधू त्या ठिकाणी पोहोचते. तिने विनूला किडनॅप होताना बघितलेलं असतं आणि मग ती धावतच त्या गाडीचा पाठलाग करते. तर दुसरीकडे राणी किचनमध्ये जाते. सिंधूने नैवेद्य बनवला आहे हे बघून ती हसतच म्हणते की गोडाशिवाय तर नैवेद्य पूर्ण होणार नाही ना. आणि मग त्यानंतर सिंधूने जी बासुंदी बनवलेली असते त्यामध्ये राणी लिंबू पिळते.
तिचं हे काम सुरू असताना त्याचवेळी राजश्री त्या ठिकाणी येत असते, पण नेमकं हे विभावरी बघते आणि ती मोठ्याने राजश्रीला आवाज देते. त्यामुळे राजश्री किचनच्या बाहेरच थांबते. तर आवाज ऐकून इकडे राणी सावध होते आणि लपून बसते. त्यानंतर विभावरी राजश्रीला सांगते की माझं तुमच्याकडे एक काम आहे, प्लीज माझ्यासोबत चला. आणि मग ती राजश्रीला तेथून घेऊन जाते आणि मग त्यानंतर राणीसुद्धा पटकन किचनमधून बाहेर पडते. दुसरीकडे सिंधू त्या गाडीचा पाठलाग करत एके ठिकाणी पोहोचते. त्या ठिकाणी ती गाडी असते, मात्र ते गुंड आणि विनू तिला कुठेही दिसत नाही आणि मग त्यानंतर ती त्या गुंडांच्या अड्ड्यावर पोहोचते. ती एके ठिकाणी लपूनच त्या गुंडांचं नेमकं काय सुरू आहे ते बघत असते. तर विनू त्या गुंडांना म्हणत असतो की मला माझ्या बहिणीने गुंडांशी फाईट कसं करायचं आहे ते शिकवलंय आणि मग तो त्या गुंडांच्या पोटात मारायला सुरुवात करतो, मात्र त्यांना काही होत नाही. ते हसतच विनूकडे बघत असतात, त्यामुळे विनू खूप चिडतो. तो त्या गुंडांना सांगतो की माझे बाबा पोलीस ऑफिसर आहेत, ते तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला जेलमध्ये टाकतील. पण ते लोक हसतच म्हणत असतात की आम्हाला जेलमध्ये टाकायला त्यांना आधी आम्ही सापडायला तर हवं ना. आणि त्याच वेळी सिंधू एका म्हाताऱ्या बाईचा आवाज काढत म्हणते की कोण आहे रे तिकडे, कशाला या म्हातारीची झोपमोड करताय. आणि तो आवाज ऐकून ते गुंड घाबरतात. नेमकं इथे कोण आलं आहे हे बघण्यासाठी ते आजूबाजूला शोधाशोध करतात. तर दुसरीकडे राणी पटकन रूममध्ये जाते, विभावरीसुद्धा तिच्या पाठोपाठ येते. ती म्हणत असते की आज तर त्या राजश्रीने तुला पकडलंच असतं. त्यावर राणी म्हणते पण मम्मा आपलं काम झालं आहे आणि बरं आहे तू इथे आहे ते, त्यामुळे मला मदत होतीये. आणि मग त्यानंतर ती विनूलाही कॉल करते, मात्र विनू आणि सिंधू या दोघांचाही काही फोन लागत नाही, त्यामुळे ती काळजीत पडते. तर विभावरी तिला सांगते की तू राघवला कॉल कर आणि त्या सिंधूची तक्रार कर. आणि मग राणी लगेच राघवला कॉल करून सांगते की सिंधू विनूला आणायला एक तास उशिरा गेली आणि आता त्या दोघांचाही फोन लागत नाहीये. त्यावर राघव म्हणतो तू काळजी करू नको, मी बघतो. तर दुसरीकडे सिंधू एका गुंडाच्या डोक्यात वार करते, त्यामुळे तो किंचाळून खाली कोसळतो. तर सिंधू आली आहे हे बघून विनू खूपच खुश होतो. त्यानंतर इतर दोन लोकही त्या ठिकाणी येतात. सिंधू त्यांनासुद्धा खूप मारते, मात्र तितक्यात एक गुंड चाकू काढतो, त्यामुळे विनू घाबरतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधूने जी बासुंदी केलेली असते ती राणीने लिंबू पिळल्यामुळे नासते आणि जेव्हा हे सगळ्यांना समजतं तेव्हा रुक्मिणी आणि विभावरी सगळ्यांसमोर सिंधूचा अपमान करतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.